नमस्कार मित्रांनो, मी इंद्रभान बोरुडे, मी सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण शिवशाही कलेक्शन या आमच्या दुकानाचं नवीन जागेमध्ये स्थलांतरण केलेलं आहे. पहा, आपण या नवीन दुकानाचं आपण तुम्हाला एक व्हिजिट देणार आहे. पहा, तर सर्वांनी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक करा, शेअर करा आणि हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला पाहूया. हां, तर मित्रांनो, हे पहा, आपल्याकडे ह्याच्यामध्ये शर्टिंगमध्ये आपल्याकडे मटेरियल उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो, तर होजेरी मटेरियल पण आपल्याकडे उपलब्ध आहे. हे पाठीमागे चल आणखीन मित्रांनो, हां, तर त्याच्यामध्ये पहा, जेंट्समध्ये पण आपल्याकडे ह्याच्यामध्ये हे पहा, आर्मानीमध्ये सुंदर अशा पद्धतीचं पहा, ब्लॅक कलरमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे कलर, वेगवेगळ्या साईज आपल्याकडे उपलब्ध आहेत मित्रांनो. सुंदर असे पॅटर्न आपल्याकडे उपलब्ध आहेत जेंट्समध्ये. त्यानंतर शर्टमध्ये पहा, कॉटनमध्ये शर्ट आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे व्हरायटीज उपलब्ध आहेत. पहा, हे पहा, हे शर्ट खूप मस्त आहे, म्हणजे जर कलर वगैरे पाहिलं तर, आणि हे मॅचिंग पीस वगैरे भरपूर उपलब्ध आहेत आपल्याकडं. त्यानंतर या पहा, आता नवीन ट्रेंडिंगमध्ये हा टी शर्ट आलेला आहे पहा मित्रांनो, ट्रेंडिंगमध्ये आहे कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी खूप असा सुंदर अशा पद्धतीचा टी शर्ट आपल्याकडे उपलब्ध आहे मित्रांनो. त्याचे रेट पण रिझनेबल लावलेले आहेत पहा. नंतर पुढे या मित्रांनो, आपण आता आपल्याकडे लहान मुलांचे पण कपडे उपलब्ध आहेत पहा. लहान मुलांमध्ये पहा, हे टी शर्ट, छोट्या मुलांचे टी शर्ट आपल्याकडे उपलब्ध आहेत पहा. सुंदर अशा पद्धतीचे टी शर्ट आपल्याकडे उपलब्ध आहे आपलं सर्व भेटतील. त्यानंतर असे ह्याच्यामध्ये ड्रेसमध्ये पण, ड्रेस पॅटर्नमध्ये पण भरपूर पॅटर्न आपल्याकडे उपलब्ध आहे पहा. हा शर्ट, त्याच्यावरती ही मॅचिंग पॅन्ट, अशा पद्धतीचे पॅटर्न आपल्याकडे उपलब्ध आहेत पहा. त्यानंतर हा अशा प्रकारे हा बघा, एक सुंदर अशा पद्धतीचा हा दुसरा एक पॅटर्न तुम्हाला दाखवतो पहा. ह्याच्यामध्ये हे पहा, मेहंदी कलरचा शर्ट आणि त्याच्यावरती ब्ल्यू, नेव्ही ब्ल्यू कलरची पॅन्ट, अशी मॅचिंग सुंदर अशा पद्धतीचे मॅचिंगसुद्धा आपल्याकडं वेगवेगळे पॅटर्न आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यानंतर जॅकेट पॅटर्न पण आपल्याकडे उपलब्ध आहेत पहा. तसंच पुढे आता आणखीन तुम्हाला लहान मुलांमध्ये पण आणखीन व्हरायटी आपल्याकडं पहा. नंतर छोट्या मुलांपासून 0 ते 32पर्यंत साईज वेगवेगळ्या प्रकारचे उपलब्ध पहा. हे पहा, आता ही टी शर्टमध्ये छान असा पॅटर्न आपल्याकडे उपलब्ध आहेत पहा. असा छान सुंदर पद्धतीचे 0 ते 32पर्यंत वेगवेगळे साईज, वेगवेगळे पॅटर्न्स, हे टी शर्ट आणि त्याच्यावरती ही पॅन्ट, असे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे उपलब्ध आहेत पहा. आणि त्याच्यामध्ये जे लहान मुलांमध्ये जॅकेट पॅटर्न पण उपलब्ध आहेत पहा. त्यानंतर आता मुलींमध्ये पहा, मुलींमध्ये पण छान प्रकारचे पहा, हे असे टॉप, त्याच्यावरती हे कट टॉपमध्ये असे छान सुंदर असे डिझाईन्स आपल्याकडे उपलब्ध आहेत, सुंदर कलर्स. सर्वांनी एकदा वेळ आम्हाला अवश्य भेट द्या मित्रांनो. पहा, ह्याच्यानंतर ही अशी फॅन्सी वेस्टर्नमध्ये ही छान प्रकारचे असे हा टॉप वगैरे आपल्याकडे मिळेल. तसंच हा पण त्याच्यावरती पॅन्ट वगैरे छान सुंदर अशा पद्धतीने मिळेल. म्हणून आज भरपूर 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 पॅटर्न्स आपल्याकडे येतात. तुम्ही आल्यानंतर तुम्हाला खूप काय मिळेल बघायला. त्यानंतर आणखीन पहा साड्यामध्ये जर पाहिलं तर सुंदर प्रकारचे कलेक्शन आपल्याकडे साड्याचं उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये हे पहा, ह्याच्यामध्ये तक्षशिला पैठणी, सुंदर असे पैठणी पहा. हा साधा पॅटर्न आहे तक्षशिलामध्ये, पण भरपूर असे पद्धतीने मॅचिंग पहा, सुंदर अशा पद्धतीचं हे साडी दिसायला वगैरे छान आहे. त्यानंतर आणखीन वेगवेगळ्या प्रकार सध्या हा खूप ट्रेंडिंग चाललेला आहे.
ट्रेंडिंग चाललेला पॅटर्न.
सध्या ह्याच्यामध्ये खूप ट्रेंडिंग आहे. असे आता रक्षाबंधन आपण ऑफर पण लावलेली, तुम्हाला मी तो पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन.
रक्षाबंधन निमित्त
आधी हा व्हिडिओ सर्वांना शेअर करायचा, लाईक करायचा. तुमच्या एक शेअरने आमचा बिझनेस खूप वाढणार आहे मित्रांनो. तुमचं खूप प्रेम आम्हाला असंच प्रेम देत राहायचं. त्यानंतर आता ही नवीन ट्रेंडिंग आलेली साडी, ही खूप सुंदर पद्धतीची साडी आता सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये. हा पण पॅटर्न आपल्याकडे उपलब्ध आहे मित्रांनो. हे अवश्य अवश्य द्यायचं पहा. आता नवीन एक हा ट्रेंडिंग आता सध्या आलेली, आमच्या मॅडमने व्हिडिओ काढला तो तुम्हाला भेटेल, पण सुंदर अशा पद्धतीचं आहे पहा. त्याच्यामध्ये हे बघा सुंदर असे कलर वगैरे, त्याच्यावरती मग डिझाईन वगैरे छान मस्त काठपदरची साडी मस्तपैकी पहा. त्यानंतर ह्याच्यामध्ये ही एक आता सध्या ट्रेंडिंग म्हणले चाललेला पॅटर्न, वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न आपल्याकडे उपलब्ध आहेत पहा. त्याच्यामध्ये दोन तो स्पेशल गोल्डन कलर हे दोन प्रकारचे आपल्याकडे उपलब्ध आहेत पहा.
त्यातला स्पेशल गोल्डन कलर.
मस्त म्हणजे एक वेगवेगळ्या प्रकारचे पाहायला भेटेल. आणखीन भरपूर अशा पद्धतीने वरती पण पहा, वरती पण पहा एक सुंदर अशा पद्धतीचे पॅटर्न आम्ही लावलेले आहे डिझाईनमध्ये, खूप सुंदर असं. त्यानंतर त्यांचं लेडीज सेक्शनमध्ये पण आता लेडीजमध्ये जीन्स, टॉप, लेगिन्स अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडं पॅटर्न उपलब्ध आहेत पहा. हे पहा आता ह्याच्यामध्ये वेस्टर्न टॉप शॉर्टमध्ये खूप सुंदर असा पद्धतीचा हा पॅटर्न आपल्याकडे उपलब्ध आहे पहा. सध्या ट्रेंडिंगमध्ये चालू आहे, खूप सुंदर असा पॅटर्न पहा. त्यानंतर हे शॉर्टमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टॉप, लेगिन्स सर्व प्रकारचे आपल्याकडे उपलब्ध आहेत. हे पहा वेगवेगळ्या प्रकारचा सुंदर असे कलेक्शन आपल्याकडे लेडीजमध्ये पण आहे. त्याच्यानंतर हे पहा ह्याच्यामध्ये हा ड्रेस पण खूप सुंदर असा ड्रेस आहे पहा, तुम्हाला एक ठेवून दाखवतो मी. सुंदर असे पॅटर्न आलेत, त्याची किमती पण खूप व्यवस्थित लावलेले आहेत, त्यामुळे सर्वांनी एकदा अवश्य भेट द्यायचं पहा. ते हा टॉप, त्याच्यावरती हा टॉप आहे, त्याच्यानंतर खाली त्याची पॅन्ट, सुंदर अशी पॅन्ट आहे पहा, त्याला मॅचिंग होणारी अशी. आणि त्यानंतर ही त्याच्यावरती ओढणी, खूप सुंदर असे पॅटर्न उपलब्ध आहेत पहा. त्यानंतर हे कॉट सेट, हा प्लेनमध्ये कॉट सेट आहे, खूप सुंदर कॉट सेट आहे पहा. सध्या ट्रेंडिंगमध्ये असे कॉलरमध्ये उपलब्ध आहे पहा, खूप सुंदर असा ट्रेंडिंग. त्यानंतर त्याच्यावरती पॅन्ट, ही पॅन्ट मुलींसाठी भरपूर आपल्याकडे कलेक्शन उपलब्ध आहेत. हां, आपल्याकडे लेडीजमध्ये खूप वेगवेगळ्या व्हरायटीज आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये लेगिन्स, जीन्स, टॉप आज खूप वेगवेगळे कलेक्शन आपल्याकडे उपलब्ध आहे पहा. त्यानंतर कॉट सेट कमी किमतीमध्ये पण कॉट सेट आपल्याकडे उपलब्ध आहेत पहा. कमी रेंजमधले पण आपल्याकडे पहा ही टॉप कॉट सेट उपलब्ध आहेत पहा. सुंदर असं कलेक्शन त्याच्यामध्ये पहा, वेगवेगळ्या प्रकारचे. ही त्याच्यावरती पॅन्ट, त्याच्यावर जीन्स, त्याच्यावरती ही ओढणी, असं प्रिंटेडमध्ये छान छान प्रकारचे आहेत पहा. वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायटीज, वेगवेगळ्या प्रकारचे मटेरियल्स उपलब्ध आहेत. त्यानंतर मित्रांनो, आता तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. सर्वांना माझी विनंती राहील की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद मित्रांनो.